ST कर्मचाऱ्यांच्या विलीनीकरणाची सुनावणी पुन्हा एकदा पुढे ढकलण्यात आली आहे. ही सुनावणी आता शुक्रवारी होणार आहे. राज्यासह जिल्ह्यातील ST कर्मचाऱ्यांच्या संपाला 108 दिवस पूर्ण झालेले आहे. तरी देखील ST कर्मचारी विलीनीकरणाच्या मागणीवर ठाम आहे. विलीनीकरणाबाबतच्या कितीही सुनावण्या झाल्या तरी चालेल, परंतु आपण मागे हटणार नसल्याचा इशाराही ST कर्मचाऱ्यांनी दिला आहे. मंगळवारी त्रिसदस्यीय समितीचा अहवाल मुंबई उच्च न्यायालयात सादर करण्यात आला, परंतु विलीनीकरणाबाबत अद्याप कुठलाही निर्णय नसल्याचं राज्य सरकारने न्यायालयात स्पष्ट केलं. तसेच याबाबतची पुढील सुनावणी ही शुक्रवारी होणार असल्याचं न्यायालयाने स्पष्ट केलं आहे. मागील 4 महिन्यापासून ST कर्मचारी लढा देत आहे. अमरावती जिल्ह्यातील 416 कर्मचाऱ्यांवर बडतर्फीची कारवाई करण्यात आली आहे. प्रशासनाने कितीही कारवाई केल्या तरी आपण मागे हटणार नसल्याचं कर्मचाऱ्यांनी स्पष्ट केलं. तसेच नेहमीच कर्मचाऱ्यांनीच का तडजोड करायची असा प्रश्न ST कर्मचारी विचारित आहे.
नुकतीच पाहिलेली मी बातमी की ज्यात असं आलं की परत महामंडळानं तारीख मागितली. हा नेमकं तारखेबद्दल आमचं म्हणणं नाही, कुठल्या कामगाराचं म्हणणं नाही. मागच्या 3.5-4 महिन्यापासून जे आम्ही बसलो आहे उपाशी पोटी, कोण कुठं कामाला जात आहे, कोण कुठं कामाला जात आहे, ह्या साऱ्या गोष्टी सुरू आहे. आता जर का हेच करायचं आहे, मी तर म्हणतो उद्याचीच तारीख कशाला, 6 महिन्यानंतरची तारीख द्या, पण तेवढा दिवसाचा पगार तर द्या आम्हाला. आता तुमच्याजवळ जर का काहीच नाही आहे, किती दिवस चालणार आहे? लोक म्हणताना म्हणतात की आम्हाला त्रास होतो, हे सारं होतं, पण तुम्हाला त्रास होतो तर आहे कुठं, दिसत नाही ना. आणि नेमकं तुमचा तोच विषय आला गेला की कोणी आलं की म्हणा नाही नाही कामगारांनी कुठेतरी तडजोड, कामगारांनी किती तडजोड करायची, किती पावलं मागे यायची. अहो इतका मोठा गड्डा झाला की त्या गड्ड्यामध्ये पडून आज कामगार मरून जाईल. आजची परिस्थिती अशी आहे, जे होईल ते पाहिल्या जाईल. आणि समजा जर का रोज मरणं आहे त्यापेक्षा एकदा मरणाला काही अडचण नाही. कशासाठी करायचं ते? आलं गेलं की तेच, आलं गेलं की ते, तोच विषय सुरू आहे. तो होऊ नये ना. आजचंही म्हणे ते आता बातमीमध्ये पाहिलं की उद्याची तारीख मागितली, कशासाठी? काय केला अभ्यास तुम्ही 4 महिन्यात? अहो 2017 पासून आजपर्यंत आता त्या संघटना वगैरे मोठ्या मोठ्या कौतुकानं समोर समोर येत आहेत की आपण ते करू, कुठला पुढारी, काय पुढाऱ्याची गरज काय आहे? संवैधानिक जे पद्धती आहे त्या पद्धतीने द्या ना तुम्ही.
मंगळवारी राज्य शासनाने याबाबतचा अहवाल मुंबई उच्च न्यायालयासमोर सादर केला, परंतु हा अहवाल ST कर्मचाऱ्यांसाठी अंतिम निर्णय नसल्याचं कर्मचारी म्हणतात. तर जोपर्यंत राज्य शासन ST कर्मचाऱ्यांचे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये विलीनीकरण करीत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही असा इशारा ST कर्मचाऱ्यांनी दिला आहे.
108 दिवसापासून हा दुखवट्याचा आणि आमच्या विलिनीकरणासाठीचा लढा आम्ही लढत आहे.
आज 22 तारखेला माननीय उच्च न्यायालयामध्ये सुनावणी होती. जो बंद लिफाफ्यात अहवाल आलेला होता त्रिसदस्य समितीचा, त्या बंद लिफाफ्याच्या अहवालामध्ये त्यांनी आज कोर्टामध्ये वाचन झाल्यानंतर असं बोललं गेलं की एक मागणी सोडून बाकी इतर सर्व मागण्या तुमच्या आम्ही मान्य करतो. एक मागणी कुठली तर आमची विलिनीकरणाची मागणी सोडून आम्ही बसलेलोच फक्त विलिनीकरणाच्या मुद्द्यावर होतो. भलेही सरकारने हा त्रिसदस्यीय बंद लिफाफ्यातला जो काही अहवाल असं कोर्टामध्ये सादर केलेला आहे, त्या अहवालामध्ये जरी का त्यांनी बोललेलं असेल की आम्ही विलिनीकरण सोडून बोला किंवा विलिनीकरण आम्ही करत नाही, तरी आमचा न्यायदेवतेवर आणि सदावर्ते साहेबांवर विश्वास आहे. सरकारने सादर केलेला अहवाल म्हणजे आमच्यासाठी अंतिम निर्णय नाही. आमच्यासाठी जोपर्यंत वादविवाद पूर्ण प्रक्रिया होत नाही, माननीय उच्च न्यायालय त्याच्यावर कुठला निर्णय देत नाही, तोपर्यंत सरकारचा अहवाल म्हणजे आमच्यावर काही बंधन आहे किंवा तो आम्ही मान्यच करायला पाहिजे असं काही आमच्यावर जबरदस्तीची हा विषय नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही शेवटपर्यंत एक आणि एकाच लढाईसाठी बसलेलो होतो अख्ख्या पहिल्या सुरुवातीच्या तारखेपासून म्हणजे 28 ऑक्टोबर 2021 पासून तर आज 22/2 आम्ही बसलेलो आहे फक्त ते एक विलिनीकरणाच्या मुद्द्यावर. शासन त्यालाच घालत आहे. आतापर्यंत अहिंसक पद्धतीने या कामगारांनी आपलं आंदोलन चालवलेलं आहे. हे आंदोलन असंच अहिंसक पद्धतीने आम्ही पुढे चालू ठेवू जोपर्यंत की आमचा पूर्ण हा लढा यशस्वी होत नाही.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.